वलांडीत शेख शहाबुद्दीन सर्वदया फाउंडेशनच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन. इस्लाम धर्माचा पवित्र रमजान महिना चालू असून या पवित्र रमजान महिन्यामध्ये इस्लाम समाजातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत रोजा रकी करून, कुराण वाचन करून पाच वेळची नमाज अदा करतात. या पाच वेळच्या नमाजमध्ये ताराबाईंच्या नमाजला विशेष महत्त्व असून दोन तास सतत नमाज अदा करून सुख शांतीसाठी अल्लाकडे दुवा मागून प्रार्थना करतात. तर पहाटे तीन ते साडेतीन वाजता मुस्लिम समाजाला जागे होण्यासाठी प्रत्येक गावात सारंगची व्यवस्था केली जाते. पहाटे पाच वाजून दहा मिनिटांपूर्वी जेवण करून, सहरी करून, पहाटेची नमाज अदा करून कुराणाचं पठण करतात. नंतर आपल्या दैनंदिन कामात मग्न होतात व नंतर दीड ते दोन वाजण्याच्या दरम्यान पुन्हा जोहरची नमाज अदा करून आपल्या दैनंदिन कामात मग्न होतात. परत पुन्हा पाच ते साडेपाचच्या दरम्यान पुन्हा असरची नमाज अदा करून रोजाने व्याकुळ झालेले नागरिक व लहान चिमुकली मुले देवाची प्रार्थना करून इफ्तारपर्यंत शांतता एकोपा राहण्याची देवाकडे प्रार्थना करतात. शेवटी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी दिवसभराचा रोजा राहिलेले भाविक पेंड खजूरच्या सहाय्याने रोजा सोडतात. त्यानिमित्तानेच आज शेख शहाबुद्दीन फाउंडेशनच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. मुस्लिम समाजाचे नवतरुणांनी या इफ्तार पार्टीला उष्माघाताला बचाव म्हणून रसाळ फळांचे सेवन करण्याचं आयोजन केलं होतं. त्यात रोजा सोडण्यासाठी पेंड, खजूर, सफरचंद, चिक्कू, केळी, टरबूज, खरबूज, अंकूर इत्यादी रसाळ फळं रोजा सोडण्यासाठी इफ्तार पार्टीसाठी ठेवण्यात आली होती. त्यात खदीर कादरी, समीर शेख, सोहेल अंबुलगे, निहाल शेख, हर्षद बागवान, सोहेल शेख, वसीम कादरी, साहिल शेख, कैफ बागवान, साहिल सय्यद, तन्वीर तांबोळी, जिशान शेख, अल्ताफ सय्यद, खुतबू शहा, आलिशान शेख, मुस्सीर सय्यद, अल्ताफ जमीदार, छोटू मणियार, शाबू मणियार, अझर शेख, इर्शाद शेख, साजिद सय्यद इत्यादी नवतरुण नानी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या इफ्तार पार्टीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेक रोजंदार नागरिकांनी सहभाग घेऊन इफ्तारीचे आस्वाद घेतले. तर शेवटी जमा मस्जिदचे हाफिज साहेबने मगरीबची नमाज अदा करून सर्वदया फाउंडेशनने केलेल्या इफ्तार पार्टीचा समारोप केला. Vistar News Maharashtraसाठी प्रतिनिधी व संपादक अजित सौदागर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vistar News. धन्यवाद.